नमस्कार, मी गौरी नलावडे आणि तुम्ही मला पाहताय Cinesrushtii या चॅनलवर.
गौरी, सगळ्यात पहिले खूप खूप स्वागत आहे आणि नवीन वर्षाच्या खूप शुभेच्छा. स्वागत आहे तुझं Cinesrushtii चॅनलवरती. ज्या प्रकारे तुझा नवीन वेबसिरीज आली आहे राख आणि चांगल्या प्रकारचा रिस्पॉन्स त्याला भेटतोय, काय सांगशील राखबद्दल, काय घडलंय त्याच्यामध्ये जे प्रेक्षकांना नवीन पाहायला भेटणार आहे?
मर्डर मिस्ट्री आहे आणि मी पहिल्यांदा अशा काहीतरी भूमिकेमध्ये तुम्हाला दिसणार आहे. एक खून झाल्यानंतर काय काय गोष्टी घडू शकतात आणि तो कसा लूप लागत जातो याबद्दलची ती गोष्ट आहे आणि ते घरात सगळं प्रकरण कसं येतं जे बाहेर घडलेलं असतं त्याची ती गोष्ट आहे. इंटरेस्टिंग आहे, त्यामुळे मला असं वाटतं आवडेल तुम्हाला.
कशा प्रकारची भूमिका तू करतेस आणि काय सांगशील त्या भूमिकेबद्दल?
फॉरेन्सिक डिपार्टमेंटमध्ये काम करणारी मुलगी आहे. जेव्हा खून होतो त्याच्यानंतर तिच्याकडे आणि मल्टिपल खून होत राहतात, जे तुम्ही ट्रेलरमध्ये पण पाहिलं असेल. सो तेव्हा जेव्हा तिच्याकडे त्या गोष्टी येतात आणि रिपोर्ट्स येतात तेव्हा तिला असं आढळतं की तिथले फिंगरप्रिंट्स हे तिच्या नवऱ्याच्या फिंगरप्रिंट्सला मॅच करतात आणि ते हलवणारं असतं की ती त्याला बोलवते आणि ती त्याला सांगते की हे असं कसं झालेलं आहे आणि त्याला असं वाटतं तू माझ्यावर का डाऊट घेतेस, तर ते मी फक्त माझं काम करते असं तिचं म्हणणं आहे. आणि तिथून पुढे गोष्ट कशी बदलत जाते आणि काय घडतं हे तुम्हाला ते पाहिल्यावरच कळेल. पण इंटरेस्टिंग प्लॉट आहे आणि इंटरेस्टिंग पद्धतीने ते सगळं घडतं.
अजिंक्य सुद्धा या वेबसिरीजमध्ये काम करतोय. कशा प्रकारची जोडी तुम्ही जोडीने काम केलं?
येस.
Obviously it's a team work. तर कशा प्रकारचं काम दोघांनी मिळून केलं आणि अजिंक्यसोबत काय अनुभव झाला तुला?
हे आमचं पहिलंच काम आहे एकत्र आणि अत्यंत सिन्सिअर मुलगा आहे, गुणी मुलगा आहे आणि खूप तो म्हणजे माझ्यापेक्षा जास्त तो थकायचा काम करून, कारण कॉन्स्टंट त्याचे सगळे सीन्स त्याचेच असायचे. त्यामुळे थकूनसुद्धा तो खूप छान शांतपणे रीडिंग करून, रिहर्सल करून करायचा. त्यामुळे मला मजा आली काम करताना. Very good boy.
काय सांगशील ज्या प्रकारे मर्डर मिस्ट्री आहे किंवा एक थ्रिलर याच्यामध्ये आहे, प्रेक्षकांना चांगल्या प्रकारची मेजवानी याच्यामधून भेटणार आहे आणि ज्या प्रकारे तू एक फॉरेन्सिकचा रोल करतेस, तर एक जेव्हा एक ॲक्टर म्हणून जेव्हा कोणता किरदार तू प्ले करतेस तर काही गोष्टी अशा असतात की तू स्वतः शिकतेस त्या ती भूमिका निभावताना. तर काय सांगशील अशा कोणत्या गोष्टी आहेत जे तुला शिकायला भेटल्यात आणि जे तुम्ही स्वतः एक्सप्लोर केल्या त्या ही कॅरेक्टर करताना?
मला टेक्निकल गोष्टी खूप कळल्या ज्या मला अजिबात माहीत नव्हत्या, की एक खून झाल्यानंतर त्याला एवढ्या लेयर्समधनं जावं लागतं. तिथे मी जरा थोडे घाबरले होते की मला वाटलेलं पोस्टमॉर्टम वगैरे ठीक आहे किंवा काय, पण अशा पद्धतीने जेव्हा खून होतो आणि इतके सस्पेक्ट्स असतात आणि एवढे गाडीचा नंबर हा होता, हे घडलं होतं, असं असं घडलं होतं, तर मला ते खूप शिकायला मिळालं की कधी-कधी इमोशन्स बाजूला ठेवून तुम्हाला टेक्निकली पण गोष्टी कळल्या पाहिजेत. म्हणजे खूप अवघड शब्द होते. एक आमचा मोठा वन शॉट होता, जिथे मी बॉडीला बघून सगळं ॲनलाइज करते, की काय-काय झालं असेल, काय-काय नाही. तर तेव्हा एक ॲक्टर म्हणून तुम्हाला फक्त पाठांतर आणि फक्त टेक्निकल करेक्ट गोष्टी बघाव्या लागतात. तेव्हा इमोशन्स, कारण मला वाईट वाटत होतं, की यार कोणी मेल्यानंतर त्याचं हे, हे होत असतं आणि आपल्याला किती आपण वेगळ्या टँजंटवर असतो किंवा काय. तर ते मला एक पण अर्थात ते शिकण्यासारखं म्हणणार नाही मी, पण एक वेगळा अनुभव म्हणू शकतो आपण.
जर समज जर तुला कोणती कधी सुपर पॉवर भेटली तर मराठी इंडस्ट्रीमध्ये अशी कोणती एक गोष्ट आहे जी तुला चेंज करायला किंवा बदल करायला तुला आवडेल?
<laughs> मराठी इंडस्ट्रीमध्ये मला असं वाटतं की
In terms of web series, web सिरीजमध्ये काय तू चेंज वगैरे आणू शकते?
वेब सीरीजमध्ये नाही, पण ओव्हरऑलच मला असं वाटतं की आपल्याला आपला ड्यू मिळाला पाहिजे. तर ती सुपर पॉवर मला मिळाली तर मला असं वाटेल की मराठी सिनेमामध्ये खूप पोटेन्शियल आहे आणि आपल्याला आपला ड्यू मिळत नाही आहे.
<laughs> क्या बात आहे. जेव्हा पण आपण वेबसिरीजची गोष्टी करतो आणि स्पेशली मराठी इंडस्ट्रीमध्ये बघायला गेलं तर चित्रपट तर बनतात, पण वेबसिरीजला तेवढं जास्त प्रकारे वाव अजूनपर्यंत भेटला नाही. मी लास्टची वेबसिरीज बघितली रान बाजार, तर रान बाजारच्या नंतर मला वाटते हीच मी एक वेबसिरीज ऐकली राख. तर हा जो गॅप आहे जो मराठी इंडस्ट्रीमध्ये बहुतेक त्या प्रकारच्या विकसित झाल्या नाही अजून वेबसिरीज, तर काय सांगशील ॲज अ ॲक्टर म्हणून आपण वेबसिरीजवर किती काम करणं गरजेचं आहे? तुला काय वाटतं याच्याबद्दल?
ॲब्सोल्युटली. मला असं वाटतं की आपण जसे सीरियल्स आपल्या खूप फेमस आहेत, मराठीच्या सीरियल्स सगळे लोकं खूप प्रेम करतात आणि खूप बघतात. सिनेमे आहेत किंवा काय, तर हा एक काय म्हणूया कप्पा आपण एक्सप्लोअर केला पाहिजे असं मला जेन्युइनली वाटतं आणि करतही असतील लोक प्रयत्न. जसं लंपन नावाची एक सीरीज आली आहे, ती किती सुंदर होती किंवा आत्ता कुठली रे? सोनाली कुलकर्णी ताई होती त्याच्यामध्ये, सीरीज होती.
रान बाजार त्याच्यामध्ये.
मग हां. सो आत्ता लंपन नावाची एक सीरीज होती ज्याला खूप प्रेम मिळालं किंवा मी आत्ता मानवत मर्डर्स पाहिली.
हा, मानवत
त्यामुळे खूप सुंदर सुंदर गोष्टी करतोय आपण आणि मला असं वाटतं की त्या करेक्ट ट्रॅकवर आहेत.
काय सांगशील ज्या प्रकारे आपण also we are talking about dues आता तू सांगितलंस आणि खूप साऱ्या गोष्टी आहेत की ज्या मराठी सिनेमामध्ये अजून चेंजेस करायच्या खूप गरजेचे आहेत, जेणेकरून मराठी सिनेमा मोठा होईल शेवटी आणि दर्जेदार सिनेमा आपण चांगल्या प्रकारचे बनवू शकतो. शेवटी हाच प्रश्न येतो की प्रतिसाद त्या प्रकारचे भेटत नाही जेव्हा आपण एवढी मेहनत करतो, कष्ट करतो, प्रतिसाद त्या प्रकारचे येत नाही. ॲज अ ॲक्टर म्हणून किंवा ॲज अ व्ह्युअर म्हणून तुला या गोष्टींकडे तू कसे लक्ष देतेस?
मला प्रामाणिकपणे असं वाटतं की आपण चांगलं केलं की आपल्याला चांगला प्रतिसाद मिळणार. याचा अर्थ काहीतरी कमी पडतंय म्हणून प्रतिसाद मिळत नाहीये. तर आपण चांगलं करत राहिलं पाहिजे. जेव्हा छान काहीतरी घडेल तेव्हा मला डेफिनेटली असं वाटतं की लोक येतील आणि बघतील.
इन टर्म्स ऑफ म्हणजे काही कुठे कमी पडतो?
सिनेमा पूर्ण कुठलंही प्रोजेक्ट असेल किंवा कुठलंही काम असेल, मी असं म्हणत नाही की आपण ते प्रामाणिकपणे करत नाही. आपण चांगलंच करत असतो, पण काहीतरी कुठेतरी कमी जास्त झालं की ते लोक सेन्सिटिव्ह आहेत आणि त्यांना कळतं काय चूज करायचं, काय नाही करायचं. तर आपण त्यांना दोष देत बसण्यापेक्षा आपण बेटर बेटर अजून करत राहिलं पाहिजे असं मला वाटतं, की आपण खूप प्रिसाइजली फक्त कंटेंटवर आणि गोष्टीवर फोकस करून जर काम करायला लागलो तर अजून आपण बेटर करू शकू असं मला वाटतं.
फ्युचर प्रोजेक्टबद्दल काय सांगशील?
2-3 रेडी आहेत, ते यावर्षी त्यातले 2 रिलीज होतील असं वाटतंय आणि I am very excited for that. So let's see, hope for the best.
अशी कोणती भूमिका किंवा असे कोणते जॉनरा जे अजूनपर्यंत तू एक्सप्लोअर केले नाही आणि तुला एक्सप्लोअर करायला नक्की आवडेल?
हेच मर्डर मिस्ट्री मला अजून एक्सप्लोअर करायला आवडेल. आता इथे फार काही म्हणजे मी त्यात मेन भाग नाही आहे. मी एक टीचरसारखी आहे की तुमचं चुकलंय वगैरे हे सांगणारी आहे त्यात आता.
<laughs>
पण मला ॲक्च्युली असं काहीतरी इंटरेस्टिंग असेल तर करायला आवडेल. मला कॉमेडी ट्राय करायला आवडेल, जे इतकी वर्ष मी घाबरत होते, तर आता मी थोडंसं कम्फर्ट झोनमधून बाहेर यायला तयार आहे. त्यामुळे मला आवडेल काहीतरी एक्सप्लोअर करायला.
थोड्या वेळा पहिलं तुम्ही प्लॉट सांगितलं आहे, राख वेबसिरीजचा प्लॉट काय आहे. जर हाच जर प्लॉट रिअल लाईफमध्ये जर झाला तर काय, कशा प्रकारचं रिॲक्शन असेल?
सेम असेल, फक्त मी तिच्या इतकी स्ट्रॉंग नाही आहे, त्यामुळे मी रडेन वगैरे आणि त्याला सॉरी म्हणेन की सॉरी पण फिंगरप्रिंट्स मिळाले तुझे किंवा काय. पण अर्थात मी तेच करेन जे तिने केलंय.
ओके, प्रेक्षकांसाठी काय मेसेज असेल जाता आता?
मी एवढंच सांगेन की काहीतरी नवीन केलंय आणि 5च एपिसोड्स आहेत, क्विकली बघून होतील. त्यामुळे लवकरात लवकर अल्ट्रा झकासवर जा आणि ते बघा आणि I hope तुम्हाला ते आवडेल.
Thank you so much आमच्यासोबत गप्पा मारल्या आणि all the best.
Thank you, thank you, thank you.